आले साहेब आले. तर आम्ही किती दिवसातून बाहेर पडलोय. हे तर जात आहे तर, पण मला वाटतं मी तर महिन्यातून आज जाणार आहे बाहेर. घरातूनच बाहेर जात नाही. आज चालेल खूप दिवसातून. चला पटपट चला उरका. तर अजून सामान घेऊन यायचं आहे. त्याच्यानंतर पूजा. हे दोघं पण जाणार आहे, त्याच्यामुळे जास्त घाई घाई होती माझी. चला, रुद्र आला का? रुद्र कुठं आहे? अरे, रुद्र तर सगळ्यात पहिला बाहेर जाऊन बसलाय. हे बघ. चला, आता आम्ही निघतोय मार्केटला.
मी बोललो होतो ना, बघ लोलाने सगळं चपटा केला आणि सगळं तोडून पळून गेली. तुम्ही बघावं नाही आणि लोलालाच मला लोलालाच खराब केला.
मी घरातून बाहेर पडत नाही त्याचं हेच रिझन आहे की हा असला रोड, मला खूप जास्त भीती वाटते इकडे जायला. काय झालं रे? अरे, तू कैसा खाना खा रहा है? अमीरोवाला. <laughs> तर पप्पाचं म्हणणं आहे की हा अमीरवाला खाना खातोय. आणि पप्पा कसला खाना खातोय? गरीबवाला. गरीबवाला खाना खा रहा है पप्पा इधर. हेच चांगलं आहे, गरीबवालाच आहे ना. रात्रीची खिचडी मस्तपैकी गरम करून त्याच्यावर शेव टाकून चाललेला आहे दोघांचा. माझा तर उपवास आणि हे इकडे अमीरवाला खाना खा रहा है. तू कौन सा खाना खा रहा है? अमीरवाला. मेरे को दे देना थोड़ा.
ये प्ले बटन भी मेरा है.
ए, प्ले बटन मेरा है.
ये आधा घर पूरा मेरा है.
आधा घर. चल, काम कर, चल.
ये पूरा आधा घर.
हे दोघं जण नाश्ता करत होते तोपर्यंत माझी इथं छानशी पूजा मांडून झालेली आहे आणि सोबत बघा इथं मी रांगोळी वगैरे पण काढून घेतली. तर इथे मी ना पहिल्यांदा जो माझा आता नवीन मुखवटा आहे ना, तर तो मी बघत होते ट्राय करून, पण तो मुखवटा मोठा, आपला छोटा तांब्या छोटा, तर ते सूट नव्हतं होत, ते उगाचच वाटत होतं. त्याच्यानंतर मग मी माझ्या मागच्या वर्षीचाच मुखवटा लावलेला आहे आणि हा जो मागच्या वर्षीचा आहे ना, त्याचे डोळे इतके बोलके आहेत ना की घरात कुठेही बसलं ना तर असं वाटतं की देवी सरळ आपल्याकडे बघते. पण माझ्या नवीन मुखवट्याला मला तसं फीलच येत नव्हता. मग मी ते कॅन्सल केलं, नको म्हटलं. आणि बघू, कळशी लागते त्याला थोडी मोठी, तर ते छान दिसतं त्या मोठा मुखवटा. आणि अशा छोट्या तांब्याच्या ह्याला ह्या छोटा छान आहे असं मला वाटतंय. तर वेणी वगैरे छान अशी मी बनवून आणली होती बघा देवीसाठी. आणि पात्री म्हणतो ना आपण, जे पानं वगैरे, तर हे सगळं आजीनं निकिताने मला दिलं होतं. मग मी फ्रूट वगैरे ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी घेऊन आले. छान असं साफ केलं आणि पूजा म्हटली. तर बघूयात आता माझी पूजा कशी झाली.
कालच मी ठरवलं होतं की आज सकाळी साडी नेसायची, छान पूजा करायची, सगळं फुल साडी नेसून करायचं. पण सेकंड शिफ्ट रुद्राची शाळा असल्यामुळं माझं सकाळी तर ॲडजस्ट झालं नाही आणि दिवसभर आज इतका कामात गेला. सगळी खणाची पैठणीची पार्सल पॅक केली, कटिंग केलं, त्याच्यानंतर आता मी आवरायला घेतले. त्यात आज कामवालीनं दांडी मारलेली आहे. तर आता आजचा शेवटचा दिवस, उद्या म्हणणार आहे तिला येऊ नको बाबा, ते न आलेलं बरं. एक वेळ ते स्वतः मग कसं नसलं तर आपण आपलं आपल्या मनाला आपल्याला राहतं बाबा मनामध्ये, चला पटकन आपल्याला उरकायचं तर आपण उरकवून घेतो. पण आपल्याला वाटतं की नाही ती येईल येईल म्हणून आपण तसंच बसून राहतो. मी तर तशीच बसून होती. आता म्हटलं 5:30 वाजले, आता नाही बसत, कारण 6ला परत मला पूजा करायची, दिवाबत्ती करायची, कथा वाचायची सगळं. आणि रुद्राच्या पप्पाने मला धमकावून सांगितले की असले कपडे घालत जाऊ नको, लेगीज टॉप वगैरे, कारण याच्यामध्ये तू इतकी बारीक दिसतेस की बिलकुल घालू नको, पॅन्ट शर्ट वगैरे असे कपडे घालत जा. आणि मी तशी कपडे घातले की मला बायका बोलतायत आता काय तू बारकी राहिले का, तशी कपडे घालते. तर आम्हाला माझ्यावर अशी कपडे सूट नाही होत, असे ड्रेस वगैरे हे असे कपडे. मग असे कपडे तेव्हा सूट होतात ज्यावेळेस ते स्लीवलेस असतील तेव्हा. असे स्लीव्जवाले तर बिलकुलच सूट नाही करत, ते उगाचच काहीतरी म्हणत ना <laughs> तर जाऊ दे, काय नको बोलायला. तर खूप असं बारीक बारीक दिसत होते, मला पण याच्यात बिलकुल आवडत नाही, असं कम्फर्टेबल नाही वाटत, उगाच वाटतं. पण आज म्हणलं ठीक आहे चला, बांगड्या वगैरे घातल्या होत्या दिवसभर, म्हटलं पूजा आहे तर ड्रेसच घालूया म्हणून घातला. साडी नेसायची होता प्लॅन, पण सकाळी नाही झाला. मग मी म्हटलं की संध्याकाळी घालूया, संध्याकाळी साडी नेसूया. संध्याकाळी हा वेगळाच प्लॅन झाला, कारण हे आवरेपर्यंतच मला 5:30 वाजून गेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर अचानक माझं असं जड जड अंग झालं आहे की असं एकदम खूप पेन होतं आहे बॉडीमध्ये, त्याच्यामुळे साडी नेसावी की नाही याच्याकडे माझं चाललं होतं. आणि मी थोडा वेळ तिथं सोप्यावर नुसती बसली तर माझं डोळं झाकत आहे. 2 दिवस झालं तिथं झोप लागते आपोआप, मोबाईल माझ्या तोंडावर पडतोय. आज नव्हती झोपणार, कारण आज ठरवलं होतं की नाही झोपायचं. तर दुपारी एक माझ्यासोबत गोष्ट घडली, तुम्हाला सांगते. मी रूममध्ये गेली होती वाईस ओव्हर करायला, बेडरूममध्ये. शीतल मशीनवरच होती, ती पण उठून पाणी प्यायला गेली, ती पाणी पिऊन येऊन ती मशीनवर बसली आणि मी पण बेडरूममधून येऊन कटिंग करायला बसले. आम्ही दोघींनी बघितलं तर देवीची वेणी ना खाली पडली होती आणि ती वेणी मी गाठ मारून बांधली होती. आता घसरून पडली असती तर गाठ नाही सुटायला पाहिजे होती, पण गाठ सुटून वेणी देवीपासून लांब पडली होती, अशी एकदम खाली क्लोज पडली असती तरी आपल्याला समजू शकतो की घसरून पडली. पण मला इतकं भीती वाटत होती ना. शीतल म्हटली काय नाही, तुम्हाला आशीर्वाद दिला देवीनं, पण मला भीती वाटत होती, कारण की आपण जे करतो ना, एकतर मी देवाचं जास्त काही करत नाही, मला नादही नाही, पण जे पण करते ते माझं चांगलं व्हावं, व्यवस्थित व्हावं असं मला वाटतं. इतकी भिले होते ना मी की मला काही सुचतच नव्हतं.
तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा की असं झाल्यानंतर काय असतं. त्याच्यानंतर मग मी देवीची वेणी परत घट्ट बांधली आणि मला चांगलं आठवतं आहे की ज्यावेळेस मी पूजा मांडली होती त्यावेळेस मी देवीची वेणी बांधताना 2 गाठी बांधल्या होत्या पाठीमागच्या साईडला, कारण की वेणी मी बनवून घेतली होती लांब, जेणेकरून अशी अर्धीच इकडचं अर्धं उघडं राहिलं तिकडचं अर्धं उघडं राहिलं असं नको व्हायला आणि पूर्ण राऊंडमध्ये वेणी बसावी यासाठी मी बनवून घेतली होती वेणी. आणि ती तशीच धागा वगैरे पण लांब ठेवायला सांगितला होता आणि एवढ्या जाम गाठी बांधलेल्या की सुटणं पॉसिबलच नव्हतं. तरी देवीची वेणी कशी काय सुटून अगदी गाठी पण सुटल्या होत्या, हे शक्य नाही, कधीच शक्य नाही असं. मला खूप कसं होत होतं मी नाही सांगू शकत तुम्हाला. आणि हा नारळ मी इथं बाहेर आणून ठेवला होता, म्हटलं चला आजच्या दिवस ऊन पण लागेल, मला बाहेर ठेवायची इच्छा नव्हती होत, पण तरी पण ठेवला. तर इथं मग आता केस वगैरे विचारून घेतली, सगळं साफसफाई केली, म्हणलं आता आवरते आणि पूजा कथा वगैरे वाचायला बसते फ्रेश होऊन. आधी म्हणलं केस विचारा, कारण सकाळी धुतले होते ना केस, तर अजून आज विचारायलाही टाईम भेटला नव्हता. आणि आजचा तर हा गुरुवार असा गेला, पण पुढच्या गुरुवारी मी माझं शिलाईचं असेल किंवा काहीही काम करणार नाही, काहीही नाही, अक्षरशः मोबाईलही मी बघणार नाही आहे. मी फुल डे माझं जे देवाचं आहे ना तर तेच प्रॉपरली करणार आहे, कारण की हे खूप लोड होतो, हेवी लोड होतो आहे अक्षरशः खूपच जास्त. करायचं आहे कष्ट करायला मी घाबरत नाही, मला थकल्यासारखं तर कधीच होत नाही. पण आज उपवासही होता आणि खिचडी पण खायला वेळ नाही भेटला. मी 4 वाजता रुद्र आला ना 4:30 वाजता, तेव्हा मी माझा सकाळचा साबुदाणा खाल्ला होता. सकाळपासून मी फक्त एका राजगिरीच्या लाडूवरती होती. मला भूकच लागत नाही, कसं खायचं ना, तुम्ही म्हणता खा तब्येत होईल, खाऊच वाटत नाही. मी किकले खाऊन खाऊन, मला गिळतच नाही आता, असं वाटतं नको यार, दमले मी आता खाऊन खाऊन, आता मला खायची इच्छा नाही असं वाटतं मला. समोर एखादं माझं खूप चांगलं काय आणून दिलं ना तरी पण ते मला खायची इच्छा नाही होत असं होतं आहे, का माहीत नाही, कदाचित इच्छा मुरली माझी खायची, आता नाही राहिली. तर चला आता केस वगैरे विचारून घेते. आणि रुद्र पण गार्डनला गेला होता, त्याला पण मला बोलवून आणायचं होतं. तो असला की जरा मग आरती वगैरे करायला बरं वाटतं, नाहीतर मग एकटं एकटं होतं. त्यात निकिताचा बड्डे होता, तिकडेही मला जायचा प्लॅन होता, पण काय तिचंही वेगळीच अवस्था, माझी वेगळीच. ती पण पूजा करत होती, कथा वाचत होती. आणि शिफ्ट वाईज राहते, शिफ्ट ही नसायलाच पाहिजे. शिफ्ट वाईज राहिलं ना ना आपलं रुटीन व्यवस्थित राहतं ना समोरच्याचं, त्यामुळं मग शिफ्ट नसायला पाहिजे. एकच ड्युटी, एक तर सकाळी जा आणि संध्याकाळी या, नाहीतर मग दुपारी जा आणि संध्याकाळी या. शिफ्ट वाईज म्हटलं की मग हा आठवडा तसा, तो आठवडा तसा, हे असं नको वाटतं बिलकुलसुद्धा मला तर नको वाटतं. तर चला आता मस्त मी ते केस विचारली आणि वरती टांगून दिली, कारण कपडे वगैरे चेंज करायचे होते, म्हटलं नंतर खाली सोडता येतील त्या हिशोबाने. तर आता मी मस्त तयार झाले, रुद्रालाही बोलवून घेऊन आले आणि आता मी आरती कथा वाचणार आहे. पहिल्यांदा कथा वाचून घेतली होती रुद्रला बोलवायच्या आधी, कारण तो वाचू नाही देत. त्याच्यानंतर मग आणि अक्षरशः दिवसभर माझ्या टीव्हीला गाणी सुरू होती देवीची, इतकं छान प्रसन्न वाटत होतं ना.
पण काय माहीत थोडं हे थोडं ते असं होत होतं. आणि आता छान आम्ही दोघांनी मिळून इथं मस्तपैकी बघा आरती करून घेतलेली आहे, छान वाटत होतं. आणि मी इथं बघा रुद्रला पण खूप आवडतं असं आरती वगैरे करायला. त्याला आणला, तोंड हातपाय धुवायला लावले, म्हटले चल बाबा आरती करून घेऊया, 7 वाजलेत, कारण 7च्या नंतर पण परत लेट जास्त करायचं नसतं. आणि तो असा घंटी वाजवत होता बघा, त्याला ओव्हरच करत होता तो आणि ओरडता येत नव्हतं कारण आरती चालू होती तर ओरडता पण येत नव्हतं. तर छानपैकी आता बघा मी इथं आरती वगैरे करून घेतलेली आहे, आता उपवास सोडते.
तर आता माझं फायनली आवरले आणि आता मी निघाले झोपायला. आत्ता वाजले 9:45 आणि आज मी ठरवले की काही झालं तरी 10ला झोपायचं, कारण माझा आवाजही निघत नाही इतकी जास्त. मला आज म्हणजे बॉडी पेन पण होते आणि एकदम झोप आल्यासारखं झालं आहे दिवसभर, माहीत नाही का. कदाचित रात्री एक दिवस जरी मी थोडी रात्री जास्त जागले ना तर माझं दुसऱ्या दिवशीचं बेकार हाल होतात. आणि हा ड्रेस मी ज्यावेळेस मला शिवला होता ना त्यावेळेस मला हा ड्रेस असा बसत होता, असा टाईट असा बसत होता चेस्टमध्ये वगैरे असा एकदम. आणि आता हा ड्रेस बघा हातामध्ये पण एकदम टाईट होतं, एकदम फिट्ट. आता हातामध्येही बघा. तर मला ह्या महिन्यामध्ये माझी तब्येत खूपच वीकनेस तर नाही आहे बॉडीमध्ये, पण मी खूप वीक झाले आणि काहीच माझ्यामध्ये नाही आहे असं मला वाटतंय. नुसते हाड झालीत माझ्या अंगाची. तर कदाचित हा जास्त स्ट्रेस, जास्त काम हे सगळं याच्यामुळं होत असेल असं मला वाटतंय. आणि आज मी ठरवलं होतं की सगळं एकदम व्यवस्थित मॅनेज करायचं, पण आजही नाही झालं. अक्षरशः ड्रेस घालूनच मला पूजा करावी लागली, पण ठीक आहे, शेवटच्या गुरुवारी वगैरे साडीचा प्लॅन करूया. आज माझा पहिला होता तर मी ठरवलं होतं साडी नेसायची, पण नाही झाले बघा कसली बारीक झाले मी. आणि खूप जास्त इतकं माझं आज बॉडी पेन होतं ना, कधीच होत नाही जेवढा आज मला होतोय. आणि रात्रीच्या ह्याच्यामुळे जागरणामुळेच झालेला आहे, किंवा मग ते सारखं ते घड्या खणाच्या वगैरे असा पसारा होतो ना, तर त्याच्या वाकून घड्या घालून घड्या घालूनच माझं तर हिशोबाने ते होते. कारण मशीन तर आता मी चालवतच नाही, अगदी नसल्या जमा एखादाच ड्रेस मी करते, नाही तर मग बिलकुलच नाही. तर अजून एक मशीन घ्यायचा आमचा प्लॅन सुरू आहे, एक 2-4 दिवसामध्ये घेणार आहे नवीन मशीन दुसरी, कारण गरज आहे. आता संक्रांतीचं चालू करेल तर होत नाही, आज ठरवलं ना की आज इतके कंप्लीट करायचे तर तितके होत नाही. आणि रुद्र गेला इकडे, निकिताच्या इकडे गेलेला आहे. तर चला आता आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.